Ratnagiriत Uday Samant Fan Club विरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यात मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना रंगला. उद्योग मंत्री उदय सामंत स्वतः मैदानात उतरले होते. व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत त्यांनी कार्यकर्त्यांसोबत खेळाचा आनंद घेतला.
असा हा सामना आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आहेत.
आणि नामदार उदय सामंत यांनी इथे चांगला फटका बस. हो नो,
प्रेक्षक या ठिकाणी जमलेलो आहोत, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडियाला या ठिकाणी त्यांच्या बॅटिंगचं
वाईड बॉल,
आकर्षण आहे, कारण का ते अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्या बॅटिंगकडे आणि त्यांच्या एका षटकाराकडे या सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी लागलेल्या पाहायला मिळतात. खूप चांगला असा हा सोडवलेला चेंडू आणि एक रन त्या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं खूप मोठं टार्गेट आहे, कारण का आता खऱ्या अर्थानं फलंदाजीमध्ये खूप जोरात बॅटिंग करावी लागणार आहे, कारण का ज्या पद्धतीचं टार्गेट या ठिकाणी.
wide ball.